NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
महाशिवरात्रीचे औचित्य साधून अहिल्यानगरच्या तपोवन रोड येथील ढवण वस्ती या ठिकाणी असलेल्या भोलेश्वर मंदिरामध्ये त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीला अमृत पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहाचा तिसरा वर्ष असून तीन दिवस रोज महाप्रसादाचा देखील आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी भेट दिली असून यावेळी आयोजक माजी नगरसेविका शारदा ढवण, अनिल ढवण व परिसरातील नागरिकांचे या उपक्रमाबद्दल कौतुक केलं.
उद्या होत असणाऱ्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाशिवरात्री कीर्तन महोत्सव त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह शिवलीला अमृत पारायण सोहळ्याचं आयोजन कालपासून सुरू झालं आणि आज दुसरा दिवस आहे आणि उद्या या कार्यक्रमाची सांगता महाशिवरात्रीच्या निमित्तानं तिसऱ्या दिवशी होणार आहे. या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आपल्या भागातील सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. लोकनेते स्वर्गीय दिगंबर महाराज ढवण यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी एक चांगली परंपरा ही आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये विशेषतः तपोवन रोड भागामध्ये ही सुरू केली होती आणि त्यांच्या गेल्यानंतर देखील त्यांच्या परिवारातील अनिल अंकल असतील, सर्वच त्यांच्या कुटुंबातील सदस्य असतील, माझ्या नगरसेविका शारदाताई ढवण असतील, या सर्वांच्या पुढाकारातून हा उपक्रम आजही या ठिकाणी सुरू आहे. निश्चित रूपाने आपण पाहतो की आज आपल्या जिल्ह्याला एक चांगलं नाव हे महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलं, ते म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांचं जन्मस्थान असल्यामुळे अहिल्यानगर जिल्हा झालेला आहे आणि अहिल्यादेवींचं कार्य हे आपल्या सर्वांना बऱ्याच मंडळींना माहिती नाही, पण ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचं जन्मस्थान आहे. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की ज्या अहिल्यादेवींनी या संपूर्ण भारत वर्षामध्ये जिथं जिथं मुघल हे चालत आले आणि चालत असताना ते शांत नाही आले, ते आपल्या हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त करत आले आणि म्हणून अहिल्यादेवींनी स्वतः म्हणजे कुटुंबामध्ये एवढी मोठी संकट असताना देखील, कुटुंबामध्ये एकही पुरुष नसताना देखील स्वतः त्यांनी स्वतःच्या प्राणाचा कधी विचार केला नाही, प्राणाची पर्वा केली नाही आणि मुघलांच्या विरोधामध्ये, या औरंगजेबाच्या विरोधामध्ये त्यांनी स्वतः कुठेतरी सातत्याने या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा हक्क आहे की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात त्यांचं नाव दिलं गेलं पाहिजे. त्यांच्या नावाचा हक्क आहे.
मागव मागव.
अनेक लोक सांगत होते, आजही काही लोक न्यायालयात गेलीत की कुठल्या विचाराचे लोक आहेत, त्याच्या मागे कोणती राजकीय ताकद आहे याचा देखील आपण विचार केला गेला पाहिजे. आज लोक फक्त भावले आहेत, ते जे गेलेले लोक आहेत कोर्टामध्ये फक्त भावले आहेत, पण त्याच्या मागे राजकीय शक्ती आहे. त्या जिल्ह्यामध्ये सातत्याने येतात, पण त्यांना कुठेतरी विरोध होत नाही. आणि मग पुढच्या काळामध्ये ह्या ते लोक जे आहेत, ते लोक येतात, राजकीय ताकदीचे येतात, त्यांना कुठेतरी आपण विरोध केला पाहिजे. ते जामखेडमध्ये आले, त्यांना लोकांनी निवेदन दिलं की पुन्हा जुनं नाव ठेवा, त्यांनी आमचं सरकार आलं की आम्ही परत करू. सुदैवानं अहिल्यादेवींच्या आशीर्वादानं, तुमच्या आमच्या साधू संतांच्या आशीर्वादानं ते सरकार आलं नाही. आज हे महायुती सरकार आलं की ज्या अहिल्यादेवींच्या विचाराचं, अहिल्यादेवींच्या विचाराची ज्योत पेटवणारं सरकार आहे. आणि म्हणून कुठेतरी आज या आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये, आज आपल्या संपूर्ण तपोवन परिसरामध्ये एक मोठ्या सप्ताहाचं नियोजन हा स्वर्गीय लोकनेते दिगंबर महाराज यांच्या नावानं आपण सप्ताह सुरू केला. सप्ताह म्हणजे काय असतं, तीन दिवसात जरी असला, आता पूर्वी काही काही भागामध्ये आठ आठ दिवसाचा सप्ताह होतो, काही लोक तीन दिवसाचा करतात, काही दिवस एक दिवसाचा करतात, पण झाला पाहिजे. आता पूर्वी मॅच सुद्धा पन्नास पन्नास ओव्हरच्या राहायच्या, ट्वेंटी ट्वेंटीवर आले, तर सप्ताह तीन दिवसाचा, हरकत नाही. आई मला आहे नाही वाढू नका, तीन दिवसाचा ठेवा, एक दिवसाचा केला हरकत नाही, पण केला पाहिजे. कारण की आपल्या पिढ्या, आपल्या माता भगिनी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं असतं की महिला जिथं ऐकतील, सहभागी होतील, त्याच्यातनं धर्माची जनजागृती कुटुंबा कुटुंबामध्ये होत असते. आणि म्हणून धर्म हा एक फार महत्वाचा विषय आहे.
मागव रे.
बऱ्याच लोकांना महत्व कळत नाही. स्वतःच्या कुटुंबात ज्यावेळेस घटना घडती त्यावेळेस त्यांना धर्माची आठवण येते.
त्याला घे बरं मागं.
काही लोक.